नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. पुन्हा एकदा आपण उल्हास नदीच्या वालवली पुलावर आलेलो आहोत. या ठिकाणची परिस्थिती नेहमीच आपण दाखवण्याचा प्रयत्न करत असतो, मात्र तरी सुद्धा या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं जातं. गोणी गोणी भरूनच जे आहे कचरा या ठिकाणी आणला जातो आणि आपल्या उल्हास नदीमध्ये टाकला जातो. कुठेतरी या ठिकाणी या गोष्टी ज्या आहेत त्या थांबल्या पाहिजेत. हा प्रकार जो आहे तो थांबला पाहिजे, मात्र याकडे कोणीही लक्ष देत नाही. सध्या आपण बघत आहोत या ठिकाणी, हे बघा कितीतरी मोठं प्लाउट त्यांनी आणलं आणि ते याच्यामध्ये फेकलेलं आहे अक्षरशः उल्हास नदीमध्ये. अजून एक आणतायत ते, हे बघा. त्यांना विचारूया आपण की नेमका हा काय प्रकार चालू आहे. गाडीचा नंबर आपण नोट डाऊन करणार आहोत. नेमकं सुरू काय आहे? बहुतेक ते साईडला टाकतायत की काय तेही बघणार आहोत आपण. बहुतेक काहीतरी काम चालू आहे असं वाटतंय. तर यासाठी सुद्धा काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजेत. बहुतेक त्यांना खाली काहीतरी त्या सामानाचं काम आहे, मात्र जाण्यासाठी जागा नसावी. बरोबर आहे, त्यांना खाली जायचंय परंतु जागा नाहीये खाली जाण्यासाठी आणि त्याचमुळे जे आहे ते सामान खाली कसा नेतील, तर यासाठी त्यांनी पर्यायी मार्ग काढला आपण बघत आहोत. म्हणजे खाली जाण्यासाठी सुद्धा व्यवस्थितरित्या जे आहे या ठिकाणावरून जागा करण्यात नाही आली आहे आणि त्यामुळे अशी कसरत जी आहे नागरिकांना करावी लागते. हे बघा, लाकडं वगैरे आहेत त्यांच्या गाडीमध्ये. आता ते इथून खाली टाकतील आणि नंतर मग तिथून वाहून तिकडे नेतील. खरं तर पर्यायी मार्ग जो आहे तो केला गेला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं तेही नक्की सांगा. या ठिकाणी अनेक समस्या आहेत, जसं की लाईट सुद्धा नाहीये, स्ट्रीट लाईट सुद्धा नाही आहेत. स्ट्रीट लाईट सुद्धा लावले गेले पाहिजेत. जे एवढी पूर्ण गाडी जी आहे त्यांना ती आता खाली करावी लागेल आणि त्यानंतर पुन्हा खाली जाऊन हे जे लाकडं वगैरे आहे तिकडे वाहावे लागतील. जर यांना जागा असती इथून जायला तर यांनी डायरेक्ट जे आहे खाली जाऊन हा लाकडं वगैरे जे आहेत ते नेले असते. बघा, एखाद्याच्या अंत्यविधीसाठी लागणारे लाकूड जे आहेत हे आपल्याला बघायला भेटत आहेत आणि ते बाजूला जे आहेत साईडला जी स्पेस आहे त्या स्पेसमध्ये ते टाकतायत. आता ही पूर्ण गाडी ते खाली करतील, नंतर पुन्हा खाली जाऊन तिकडे वाहत नेतील, म्हणजे तिकडे घेऊन जातील. ही नेहमीची कसरत जी आहे ती आपल्याला बघायला मिळते आहे, मात्र तरी सुद्धा याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. तिथून पण वाहून नेणार का तुम्ही आता ते? मग इथेच राहील का?
तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच आहेत. रस्ता नाही ना तुम्हाला पाहिजे एक रस्ता खरं तर, कारण एवढी गाडीमध्ये आपण बघतोय पूर्ण लाकूड भरलेले आहे आणि ते पूर्ण लाकूड जे आहेत त्यांना पूर्ण जे लाकडं आहेत ते त्यांना परत खाली नेण्यासाठी जागा नाहीये. एखाद्याच्या अंत्यविधीसाठी वगैरे जर कधी चितेला अग्नी देण्यासाठी जे आहेत त्यासाठी हे लाकूड आपल्याला बघायला मिळत आहेत. मात्र ही कसरत नेहमीच असते. म्हणजे जसं आपण बोलतो बदलापूरमध्ये जगण्यापेक्षा मरणं कठीण आहे, त्याच पद्धतीचं जे आहे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. फक्त आपण नावाला जे आहे बदलापूर शहराचा विकास बोलतोय, मात्र हा विकास अतिशय भयंकर होताना आपल्याला बघायला मिळतोय. पर्यायी मार्ग यांना खरंच उपलब्ध करून दिला पाहिजे की नाही, तुम्हाला काय वाटतं तेही सांगा. एक चांगली स्मशानभूमी जी आहे बदलापूरमध्ये पाहिजे, जेणेकरून ज्या सुखसुविधा आहेत त्या कमीत कमी ज्या वेळेला एखाद्याचा अंत होतो त्यावेळेला तरी त्यांना कमीत कमी सर्व काही मिळायला पाहिजे, परंतु नाही. आपण बघतोय की त्यांना पूर्ण गाडी जी आहे ती आता खाली करावी लागेल. चला आपण दुसरी बाजू जी आहे ती बघूया. आपण आता हे बघितलं, जर पर्यायी मार्ग उपलब्ध असता तर त्यांनी खाली गेले असते त्या साईडनी, परंतु आता त्यांना इथून जे आहे ते मेहनत करावी लागेल. त्यानंतर दुसरा आपण प्रकार बघत आहोत. हे बघा, वालवलीचा जो ब्रिज आहे उल्हास नदीचा, त्याच्यावरती मोठे मोठे खड्डे पडलेत. अक्षरशः हे खड्डे आता एवढे मोठे झाले आहेत की जर असेच राहिले तर काही वेळेनंतर आरपार जे आहे आपल्याला नदीच्या बघायला मिळेल. मात्र तरी सुद्धा जे आहे म्हणजे डायरेक्ट नदीचा भाग जो आहे आपल्याला बघायला मिळेल पुलामधून डायरेक्ट आरपार, परंतु तरी सुद्धा याच्याकडे लक्ष दिले जात नाही. ज्या वेळेला आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो तर भारी भारी आरोप आपल्यावर केले जातात की पाकिट घेतात, हे घेतात, ते घेतात, पण सत्य परिस्थिती दाखवणार नाही तर काय करणार? आणि जर सत्य परिस्थिती दाखवून पाकिटं मिळत असतील तर कदाचित सर्वांनीच या परिस्थिती दाखवल्या असता. तुम्हाला काय वाटतं बदलापूरकरांनो, तेही नक्कीच सांगा. हे खऱ्या दृष्टीने कितपत योग्य आहे? निवडणुका होत्या त्यावेळेला प्रत्येक ठिकाणी रस्ते बुजवण्यात आले, खड्डे बुजवण्यात आले, रस्ते नाही खड्डे बुजवण्यात आले. रस्ते बुजवले एका टायमाला तर ते बरं होईल, कारण कमीत कमी असे अपघात तरी होणार नाहीत. हे बघा इथून किती मोठा म्हणजे किती भयंकर प्रकार आहे हा. थोडा दिवस जर आता राहिलो तर आपण जर सांगितलं की आरपार जे आहे याच्यातून पुलाच्या आरपार दिसायला लागेल, तशीच परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. कचरा, हा बघा कचरा. आपण सुशिक्षित आहोत का नाही? खरंच बदलापूर शहर सुशिक्षित आहे का नाही? खरंच आता ही परिस्थिती बघितल्यावरती वाटते. हाच आहे का आपल्या बदलापूर शहराचा विकास? हे बघा कुठल्या ह्याच्यात जगतोय आपण अजूनही. म्हणजे आपण वारंवार नदी संवर्धन जे आहे ऐकत आलेलो आहोत, ही आहे आपल्या नदीची परिस्थिती. बघा, घाण करून ठेवलंय नदीतलं पाणी जे आहे ते पूर्ण दूषित करून ठेवलेलं आहे. हे मासेमारी सुरू आहे इथे, परंतु आधी जर तुम्ही उल्हास नदीकडे कधी चक्कर मारलेली असेल तर स्वच्छ, निखळ आणि छान पाणी जे आहे आपल्याला बघायला मिळायचं. मात्र आता ही परिस्थिती अतिशय उलटी परिस्थिती झालेली आहे. या ठिकाणी सर्वच कचरा जो आहे बघा, फुलं वगैरे हे सुद्धा वाहून जातात. खाण्यापिण्याचं ठीक आहे, परंतु हे फुलं, प्लास्टिक सुद्धा टाकून दिलेलं असतं नदीमध्ये. हा प्रकार तर विचारूच नका. गेल्या कित्येक महिन्यांपासून इथे स्वच्छता झाली नसावी. हा पूल जणू आता पडायचीच वाट बघतोय का अशी परिस्थिती झालेली आहे. आणि खरी सर्वात मोठी शोकांतिका म्हणजे याच रस्त्यावरून कितीतरी वाहन चालक प्रवास करतात, कितीतरी म्हणजे इकडे एरंजाडचा परिसर आहे, आंबेशिव आहे आणि याच साईडला प्रवास करणारे नागरिक देखील कमी नाहीये, प्रवासी सुद्धा कमी नाहीयेत. कुठेतरी आपण भक्तीच्या नावाखाली या ठिकाणी काय करतोय याचा खरंच आपण विचार जो आहे तो केला गेला पाहिजे. फक्त आणि फक्त निवडणुका जवळ आल्या म्हणून आपण घरातून बाहेर पडायचं, हातात झाडू घ्यायचा आणि आपला परिसर स्वच्छ करायचा, मात्र दुसरा परिसर असेल तिथेच तो कचरा नेऊन टाकायचा, हीच परिस्थिती सध्या बघायला मिळते आहे. आणि जो कोणी हे परिसर दाखवण्याचा प्रयत्न करेल त्यांच्यावर फक्त ब्लेम करायचं, त्यांना फक्त काहीतरी बोलायचं. आपण कुठल्याच पक्षाची बाजू या ठिकाणी घेत नाहीये, पण जो कोणी काम करत नाही आपण ते दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि तेच कुठेतरी दाबले जात आहे का? हे बघा, का नाही येत कोणी ही परिस्थिती दाखवण्यासाठी? खरंच हे चांगलं आहे का? आपण हे बघा इथे ही परिस्थिती, पर्यटक स्थळ म्हणून बदलापूर शहर ओळखले जातं. या रस्त्याने कोणाच्या लोकप्रतिनिधींच्या गाड्या जात नसतील का? हा तर पिण्याच्या पाण्याचा माठ आहे. म्हणजे काय काय आणून टाकतायत आणि याला जबाबदार, सर्वस्वी जबाबदार प्रशासनापेक्षा जास्त सामान्य नागरिक आहेत. सामान्य नागरिकांनी स्वतःचे डोळे उघडले पाहिजे. खरं तर जो कोणी असा प्रकार करताना दिसेल त्याला त्याच ठिकाणी जे आहे शिक्षा केली पाहिजे. त्याचे व्हिडिओज काढा, त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल करा, त्याच्याशिवाय हे कोणीही लोक सुधारणार नाहीयेत. हे बघा, ही अशी परिस्थिती जे आपण प्रशासनाला खड्ड्यांबाबत बोलू शकतो, परंतु ही परिस्थिती कोणाची आहे ते तरी किती वेळा स्वच्छ करतील इथे? थोडाफार परिसर असेल तर ठीक, परंतु संपूर्ण परिसर अतिशय भयंकर प्रकार करून ठेवलेला आहे. खरंच शोकांतिका वाटते की या साईडनी कोणी लोकप्रतिनिधी प्रवास करत नसतील का? त्यांना ही गोष्ट दिसत नसेल का की फक्त एकच दिसतं, हा रस्ता आपल्या याच्यात येत नाही, आपल्या हद्दीत येत नाही.
तुम्हाला काय वाटतं आम्हाला नक्की सांगत चला. बघा, ते अजूनही गाडी जी आहे ती खाली करतायत. अंत्यविधीसाठी लागणारे लाकूड जे आहेत, लाकडं त्यांनी आणलेले आहेत आणि ते अजूनही त्यांची गाडी जी आहे ती खाली करतायत. म्हणजे हा जो प्रकार आहे किती दयनीय प्रकारे आपण बघू शकतो. एकतर लाईट सुद्धा नसते, वीज सुद्धा नसते खाली, इथे पुलावर सुद्धा वीज नसते, लाईट नाहीये. अशामध्ये कशा पद्धतीने जे तिथले नागरिक प्रवास करतात. आता 2 दिवसांपूर्वी तर मोठा पाण्याचा पाईप देखील इथे फुटला होता. संपूर्ण हजारो लिटर पाणी जे आहे या उल्हास नदीच्या वालवली पुलावरती वाहत होतं. एका साईडला नागरिकांना पिण्यासाठी पाणी नाही आणि दुसऱ्या साईडला पाणी अशा पद्धतीने वाया जात आहे. ही परिस्थिती बदलापूरकरांना खरंच बदलली गेली पाहिजे की नाही, तुम्हाला काय वाटतं आम्हाला नक्कीच तुम्हीही सांगत चला. आपण वारंवार मूर्खासारखं येतो आणि या ठिकाणी लाईव्ह करतो, कारण कुठेतरी एक वाक्य ऐकलंय की प्रयत्नार्थी परमेश्वर. असं वाटतं प्रयत्न करत राहिले तर कधीतरी या ठिकाणी सुधारणा होईल, कधीतरी हा रस्ता चांगला होईल, जेणेकरून बदलापूरकरांचे हाल होणार नाहीत. मोठे मोठे खड्डे ते सुद्धा पुलावर. ते थांबूया आपण इथे. तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच देत चला. होऊ शकतं कधीतरी बदल होईल याच अपेक्षेने आपणही नेहमीच येतो आणि दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हीही तुमच्या प्रतिक्रिया देणं नेहमी चालू ठेवा, कारण जेणेकरून काहीतरी सुधारणा नक्की होईल. आपण फक्त पुस्तकांमध्ये बोलतो किंवा मोठे मोठे भाषणं करत असतो किंवा सामान्य जनता जरी असेल तरी आपण फक्त चार चौघात बसल्यावरती मोठ्या मोठ्या थापा मारत असतो की स्वच्छता ठेवायला आवडते, पर्यावरणाचं असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, परंतु खऱ्या अर्थाने पर्यावरणाचं संवर्धन करणं हा सुद्धा आपला एक हक्क आहे आणि आपण तो केला पाहिजे, निभावला पाहिजे. पण कुठेतरी आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतोय का? आपण वालवलीचा जो रस्ता होता तो रस्ता दाखवला, वालवली ते मांजर्ली, आणि अखेर तो रस्ता पूर्ण झाला, कारण आपण तो वारंवार दाखवत होतो, वारंवार ती परिस्थिती आपण प्रशासनाच्या लक्षात आणून देत होतो आणि कुठेतरी तो रस्ता त्या ठिकाणी चांगला सुसज्ज सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता झाला. त्याचमुळे अपेक्षा आहे की वारंवार ही परिस्थिती जर आपण दाखवली तर होऊ शकतं की या साईडला जाणारे जे काही नागरिक आहेत, एरंजाड असू द्या, आंबेशिव असू द्या, सोनवली देखील पुढे आहे, तर त्यांच्यासाठी आणि प्रत्येक नागरिकासाठी हा एक चांगला रस्ता बनेल, चांगला पूल बनेल. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. बघत राहा आपले बदलापूर. धन्यवाद. बघा, त्या ठिकाणी अंत्यविधीसाठी त्यांनी जे सामान आणलं होतं, लाकडं आणली होती, ती आता वरतून त्यांनी खाली फेकली आहे. धन्यवाद.